माथेरान या एका माथ्यावर वसलेल्या पर्यटन स्थळ हे तेथील निसर्ग संपदेमुळे प्रसिद्ध आहे. माथेरान हे 54 चौरस किलोमीटरमध्ये वसलं असून यातील बहुसंख्य भाग हा वनसंपदेने नटलेला आहे. मोठ्या प्रमाणात जंगल असल्याने माथेरानमध्ये मोठ्या प्रमाणात पक्षी आणि प्राणी यांचा वास्तव्य असतं. दरम्यान माथेरानमध्ये असलेल्या जंगलात बिबट्या या प्राण्यांचं वास्तव्य आढळून येत आहे. बिबट्याचा वावर सध्या माथेरानच्या जंगलात सातत्यानं बिबट्याचं दर्शन होत असल्यानं माथेरानमध्ये जंगल वाढली असल्याचं दिसून येत आहे. मात्र कोणालाही धोका पोहोचू नये रस्ताही माथेरान वन विभागाकडून शहरातील जंगल भागात बिबट्या दिसल्यास कसं वागावं अशा सूचना देणारे फलक लावण्यात येत आहेत. Karjat Live Santosh Perne, Karjat.